चालेल, देता का बाईट देता का?
है ना? बाईट.
उद्धव ठाकरे मात्र त्या दिवशी नाशिकमध्ये काळाराम मंदिरात आरती करतायत, कसं बघताय आपण याच्याकडे?
आता लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याला त्याला ज्याचे त्याचे अधिकार आहेत. आपल्या सर्वांना आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. गेल्या साडेपाच पाचशे वर्षापूर्वीचं संपूर्ण भारतीयांचं जे स्वप्न होतं आणि प्रामुख्याने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं जे स्वप्न होतं की अयोध्येच्या राम जन्मभूमीमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं भव्य दिव्य मंदिर झालं पाहिजे आणि देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या मंदिराचं लोकार्पण बावीस तारखेला होणार आहे. आम्हा शिवसैनिकांच्यासाठी ही जास्ती महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
यामध्ये ठाकरे गट असेल, पवार गट असेल, यांचे नेते अनुपस्थित होते, जिल्हाध्यक्ष पण नव्हते. काय ही नाराजी कशी दूर करणार आहे?
बघा, मी सुरुवातीला सांगितलं की स्वामी विवेकानंदजींच्या जयंतीच्या निमित्ताने दर वर्षाला भारत पातळीवर एका शहरामध्ये हा युवक महोत्सव साजरा होत असतो आणि चालू वर्षाला आपल्याला नाशिकला ती संधी मिळालेली आहे आणि देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आपल्या नाशिकला येणार आहेत आणि म्हणून आपली सर्वांची हा राजकारणाच्या पलीकडे, पक्षाच्या पलीकडचा हा विषय आहे.
बावीस तारखेला
अधिकारी घरी पोहोचलेले आहेत, कारवाई सुरू आहे. एकंदरीत उद्या
मला वाटतं की जे काही असेल ती वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर येईल.
कुठेतरी या माध्यमातून दबाव टाकण्याचा प्रयत्न होतोय ठाकरे गटावर असा आरोप केला जातो.
या या हा काही दबावाचा विषय नाही. मला वाटतं की काही वर्षांच्या पासूनची ही प्रक्रिया आहे, ते काही काल परवा अचानक आलेला हा विषय नाही.
या सुनावणीकडे लक्ष लागलेलं आहे. एकूणच काय वाटतंय?
उद्या निकाल लागणार आहे, अवघे काही तास उरलेले आहेत निकालासंदर्भातले आणि त्याआधीच रवींद्र वायकरांवर ईडीचे छापे पडलेले आहे, कुठेतरी दबाव टाकण्याचा.
नाही. बघा, जिथपर्यंत अपात्रतेच्या संदर्भातला विषय आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की आम्ही सर्व गोष्टी या कायद्याच्या चौकटीत, नियमाच्या चौकटीत केलेल्या आहेत आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की न्यायदेवता आम्हाला त्या ठिकाणी न्याय देईल. सर्व बाबी ज्या काही आहेत त्या नियमाच्या अधीन राहून आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
रवींद्र वायकरांची
मुख्यमंत्री, आपण पाहणी केली, नियोजन सगळं कशा पद्धतीने आहे आणि अरे.
दरवर्षी बारा जानेवारी स्वामी विवेकानंदजींची जयंती भारत देश पातळीवर युवक महोत्सव म्हणून साजरी केली जाते. चालू वर्षाला केंद्र शासनाने देश पातळीवरचा युवक महोत्सव साजरा करत असताना आपल्या नाशिकची निवड केलेली आहे. मी संपूर्ण नाशिक शहर आणि जिल्ह्याच्या वतीने Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या वतीने माननीय प्रधानमंत्री महोदय मोदी साहेबांचा आभार व्यक्त करतो. त्यांनी आपल्या नाशिकला ही संधी उपलब्ध करून दिली. आपल्याला माहिती आहे की साधारणतः या बारा तारखेच्या युवक महोत्सवाच्या दिवशी प्रधानमंत्री महोदय युवकांना संबोधित करतील. दुग्ध शर्करा योग असा आहे की स्वामी विवेकानंदजींच्या जयंतीच्या बारा जानेवारीलाच राजमाता माँसाहेब जिजाऊंची पण जयंती आहे आणि म्हणून हा अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या नाशिकमध्ये संपन्न होणार आहे. देश पातळीवरून साधारणपणे प्रत्येक राज्यातून एकूण साधारण आठ हजार युवक युवती या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या नाशिकमध्ये येणार आहेत. बारा तारखेच्या पासून सोळा तारखेपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्राशी संबंधित कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहेत. त्याची माहिती ऑलरेडी यापूर्वीच आपल्याला देण्यात आलेली आहे. आणि मग Sports असेल, सांस्कृतिक असेल, विज्ञान असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्राशी संबंधित कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होत असताना या क्षेत्रातल्या स्थानिक युवकांना पण त्या ठिकाणी स्थान उपलब्ध होणार आहे. काही कार्यक्रमांमध्ये आपल्या नाशिककरांना पण सहभागी त्या ठिकाणी होता येणार आहे आणि म्हणून हा कार्यक्रम भव्य दिव्य आणि यशस्वीरित्या संपन्न व्हावा यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब काल आपल्याला सर्वांना ठाऊकच आहे, आढावा घेण्याच्यासाठी ते येऊन गेलेत. प्रशासनाच्याही पातळीवर आणि सर्व पक्षांच्या लोकप्रतिनिधींच्याही पातळीवरनं एकंदरीत नाशिककरांच्या वतीने या कार्यक्रमाचं नियोजन अतिशय उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी केलं जात आहे.
रोल का रे?
स्वामी विवेकानंदजींच्या जयंतीच्या निमित्ताने युवक महोत्सव आणि दुग्ध शर्करा योग, राजमाता मासाहेब जिजाऊंची जयंती, मला वाटतं की मी संपूर्ण नाशिककरांना विनंती आवाहन करतो, ही जी एक सुवर्ण संधी आपल्याला या निमित्ताने मिळालेली आहे, माननीय प्रधानमंत्री महोदय मोदी साहेब युवकांना आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत आणि देश पातळीवरनं जे आठ हजार युवक आपल्या शहरामध्ये येणार आहेत आणि पाच दिवस वेगवेगळ्या क्षेत्राशी संबंधित कार्यक्रम संपन्न होणार आहेत, या सर्व कार्यक्रमांमध्ये आपण सहभागी व्हावं. आलेल्या आठ हजार युवकांचं, युवतींचं आपण उत्स्फूर्तपणे आपली संस्कृतीच आहे आणि नाशिकची तर वैशिष्ट्य राहिलेलं आहे पाहुण्यांचं स्वागत करणं, त्या पद्धतीने आपण सर्वांचं स्वागत करावं. या निमित्ताने शहराचं स्वच्छता सुशोभीकरण आणखी मोठ्या पद्धतीने कसं करता येईल याही दृष्टिकोनातून प्रशासन पातळीवर कामकाज चालू आहे. आपणही त्यामध्ये सहभागी व्हावं, सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून ऐतिहासिक वारसा असलेल्या आपल्या नाशिकचं देश पातळीवरचं नाव आणखी सकारात्मक अधोरेखित कसं होईल त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी आशीर्वाद आणि प्रयत्न करावेत अशी मी विनंती करतो.